नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर उद्या दहा मे रोजी राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचे ढग दाटण्याची शक्यता असून विशेषतः पुणे जिल्हा, सातारा आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. तर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही ठिकाणी गडगडाटी पावसाच्या सरी या पडू शकतात. तसेच नंदुरबार, धुळे, उत्तर मराठवाडा आणि पूर्व विदर्भातील भागात देखील पुढील चोवीस तासांमध्ये काही ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता. तथापि या ढगांमुळे फारशी तीव्र स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज नसून ढगाळ हवामानासह हलक्या सरींचे प्रमाण हे अधिक राहील अशी माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. त्यानुसार मित्रांनो, पुणे असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, धुळे, नंदुरबार, नाशिक, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या भागात पावसाचे ढग दाटल्याचे दिसून येत आहेत. यामुळे या भागांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस.